चला आज काय बेत चाललाय बघा, आज बेत नाही चाललाय आज छानपैकी बघा आज पापड करायचं चाललेत उडदाचं डाळीचं उडीद पापड. तर मस्त एक किलो पीठ आपले असं एक एक किलोचं करायचे. तर हे आपले कसं आहे वर्षभर टिकते ना, अशाला तेल नाही लावायचं. जर लगेच संपत असेल महिना दोन महिन्यात तर शेंगदाण्याचे तेल लावून तुम्ही लाटू शकता. तर एक किलो पिठाचं बरोबर किती पापड बांधता, शंभर तरी पापड बनतात. आणि ह्याला ना मस्त कोमट पाणी करून पापड मसाला किंवा घरी पापड खारा आणि एक करून गरम मसाला एक पण टाकू शकता. डायरेक्ट पापड मसाल्याचा एक पाकिट आणून मिक्स केलं तर एक किलोला चालतं, तर पाचशे ग्रॅमचं. आणि दुसरी गोष्ट शंभर ग्रॅमचं, सॉरी पाचशे ग्रॅमचं काय शंभर ग्रॅमचं पाकिट टाकायचं एक किलोला. आणि हे दुसरी गोष्ट हे बघा पीठ लावून उडदाच्याच पीठ लावून मी पापड लाटते थोडं थोडं पुसात, कारण वर्षभर टिकतात असे पापड, म्हणून आपण तेल वगैरे लागत नाही, डब्यात ठेवून ठेवून त्याचा कुबाट वास येत नाही, म्हणून असे पापड ला हे करून आणि प- लाटून घ्यायचे सगळे पापड. आणि थोडंसं थोडंसं असं वाकडं व्हायला लागलं की एका एक ठेवायचं झटपटीत. चला म्हणलं आपलं काय आपलं आपल्या कामात आपण बिझी राहायचं, एक नाही दोन नाही कोणाचं आहे का नाही. आणि हळूहळू उन्हाळी काम चालू आपलं, घरा घरातलं काम बघत बघत चालतंय सगळं. तर असं करते आज उडदाच्या डाळीचं पापड. म्हणलं चला एक ब्लॉग तर होऊन जाऊ द्या. हे पीठ थोडंसं ठेवलेलं ह्याचं उडदं हे थोडं थोडं लागलं तसं झाकण ठेवलं होतं, पण जेव्हा नाहीतर झाकण नाही ठेवलं खरपूसून जाते पीठ. आणि हे पीठ असं थोडंसं हात घ्यायचा पिठाचा आणि पीठ कडक घट्टच मळायचं, असं जास्त पातळ नाही मळायचं. आणि हे पीठ व्यवस्थित असं वडून घ्यायचं, एकदम मऊ नरम करून घ्यायचं, घेतलं घ्यायचं असं वडून वडून पिरगाळायचं ह्याला असं, म्हणजे पीठ कसं एकदम सॉफ्ट होतं आणि पापड लाटताना जास्त ताकद लावायला लागत नाही. तर कसे झालेत पापड बघा हे छान असे बघा. विकत घ्यायला अडीचशे रुपये तीनशे रुपये किलो आहे. एक किलो डाळ आणली आणि टाकलं दीडशे रुपयात सगळं काम होते. थोडं लाटायची मेहनत घ्यायला लागते. आणि शिवाय किलोमध्ये किती केलं तेव्हा ते वजन भरतं लगेच, ओलं ओलंच विकतात. असू द्या. तर अशा प्रकारे असं पापड बनवायचं, हे पीठ व्यवस्थित असं हे करून आणि मग दोऱ्याने म्हणा चाकूने म्हणा तुम्हाला जमन तसं बारीक बारीक गोळ्या करून अशा घ्यायच्या आणि पापड लाटून घ्यायचे. कसं वाटतं उडदाच्या डाळीचं पापड नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही घरी बसल्या बसल्या असं काही व्यवसाय म्हणा घरगुती असं काही पण करू शकता. आणि उन्हात जायची गरज नाही मेन. आता सालपापड्या पण बनवायच्या तांदळाच्या अजून, त्यालाही उन्हात टाकायची जास्त गरज नाही. आणि दुसरी गोष्ट आमच्या पार घरात ऊन येतं, त्याच्यामुळे उन्हात जायची आम्हाला काहीच गरज पडत नाही. कुठं बी टाका, काय बी वाया दोऱ्या बांधून पापड दोऱ्यांवर बी टाकू शकता आपण. हे बघा पीठ किती एकदम सॉफ्ट झालं असं. आणि आता चाकूने असे बारीक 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 अशा गोळ्या कापून घ्यायच्या. आपण जसं दिवाळीच्या करंजीला करतो तशा अशा गो छोटे एकसारख्या गोळ्या कापून घ्यायच्या. तर असू द्या, ओके सगळ्यांना बाय.